नमस्कार, मी उज्ज्वला Food Corner MH12 मध्ये तुमच्या सर्वांचे आज पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवरात्राच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि आपण फराळाच्या रेसिपी बघतो आहे. फराळाच्या रेसिपींची सिरीज आपण सुरू केली आहे. तर आज आपण बनवणार आहोत फराळी पॅटीस. नेहमी नेहमी तेच तेच फराळाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण जो पदार्थ बनवणार आहे तो फार टेस्टी आहे आणि खायलाही फार छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तिथे जाऊन आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चला तर मग अगोदर आपण पॅटीससाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. चटणी तयार करण्यासाठी इथे शेंगदाणे घेतले मी, खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतली इथे मूठभर कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. मीठ लागणार आहे आपल्याला इथे. खोबरं आपण एक वाटी घेतलेला आहे, ओलं खोबरं बारीक करून घेतलंय. इथे 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या मी. इथे अर्धा लिंबू आपल्याला लागणार आहे चटणीसाठी. हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे आपल्याला. शेंगदाणे घातले मी, अर्धी वाटी शेंगदाणे आहे, एक वाटी ओलं खोबरं आहे बारीक केलेलं. इथे कोथिंबीर घेतली मी, अर्धी वाटी बारीक धुवून कापून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मिरच्या घालून घेऊ. 3 ते 4 मिरच्या घातल्या मी इथे. आपल्याला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरच्या घालायचे. जिरे घातले मी अर्धा चमचा इथे. आणि आता जे आपण अर्ध लिंबू घेतलेला आहे ते इथे मी यामध्ये पिळून घेत आहे. लिंबाचा रस घालायचा अर्धा लिंबाचा यामध्ये. आपल्याला आवडत असेल तर आपण 1 चम्मच साखरही यामध्ये घालून घेऊ शकतो आपल्या टेस्टनुसार. आता हे आपल्याला याची बारीक चटणी करून घ्यायची आहे, पेस्ट करून. हे बघा, आपली पेस्ट ही चटणी तयार आहे खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची. आता आपण पॅटीस साठीचे वरचं कोट जे आहे त्याची तयारी करू. इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि ही अरारूट पावडर आहे जी उपवासाला चालते. आणि हे मीठ घेतलंय आपण, मीठ लागणार आहे आपल्याला त्यासाठी. आता हे बटाटे एकदम आपल्याला बारीक किसून घ्यायचे, त्याच्यात अजिबात गाठी राहता कामा नये किंवा बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहता कामा नये. आपण बघू शकतात आपले बटाटे किसून झाले. आता अरारूट पावडर जी होती ती आता मी यामध्ये घालतेय. बटाट्याचे प्रकार वेगवेगळे असतात. काही काही बटाटे उकडल्यानंतर ते पाणी सोडतात, त्याला जास्त अरारूट पावडर लागते. असं असेल तर आपण बटाटे पाणी न टाकता फक्त वाफळून घ्यायचे आहेत कुकरमध्ये, म्हणजे आपल्याला ही समस्या येणार नाही.
अशाने आपलं मिश्रण फार पातळ होतं, तर जास्त अरारोट पावडर लागते. अरारोट पावडरचं प्रमाण आपल्याला कमी जास्त लागू शकतं, बटाटे जसे असतील त्याप्रमाणे. हे चांगलं पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मळायचं आहे, याच्यात कुठलेही तुकडे बटाट्याचे राहता कामा नये. आता त्या पिठाचे आपल्याला बटाट्याचे असे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. सर्व पिठाचे मी असे गोळे करून घेतले. हे पॅटीससाठी किंवा कचोरीसाठी लागणार आहे आपल्याला. व्यवस्थित हे अरारोट पावडरचा हात लावून याला व्यवस्थित आपण गोळे करून घेतले. आता आपल्याला याच्या आतमधलं जे मिश्रण आहे ते तयार करायचं आहे. इथे खोबरं बारीक, ओलं खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे मी एक वाटी, व्यवस्थित किसणीने बारीक किसून घेतलेलं आहे. आता इथे आपण बघू शकतात हे शेंगदाणे आणि काजू मी तळून घेऊन त्याचे बारीक तुकडे केलेले आहे. इथे एक छोटा बटाटा आपण घेतलेला आहे मिश्रणात टाकायला. इथे किशमिश घेतलेला आहे मी 2 मोठे चम्मच. आणि पुन्हा आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. आणि ही मिरची आणि जिरेची पेस्ट करून घेतली मी, 3 ते 4 मिरच्या आहे आणि अर्धा चमचा जिरे, त्यात थोडंसं मीठ टाकलंय मी. हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स होईल व त्याचे बॉल करायला आपल्याला अडचण येणार नाही. सर्व साहित्य हे बाउलमध्ये असं एकत्र टाकून घ्यायचंय आपल्याला. आपल्याला इथे दिसत असेल बटाटा किसलेला घातलाय आपण, यामध्ये खोबरं घातलंय एक वाटी किसलेलं, शेंगदाणे आणि काजूचे तळलेले तुकडे आपण घालून घेतले आहेत, किशमिश घालून घेतले 2 चमचे, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट आपण घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलंय इथे. आणि आता हे सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून त्याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आपल्याला कचोरीसाठी किंवा पॅटीससाठी आतमध्ये बटाट्याच्या पारीमध्ये घालण्यासाठी. आपण बघू शकता असे गोल गोल छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला. आणि आपण जसं मोदक करतो त्याप्रमाणे व्यवस्थित हे या पारीची व्यवस्थित वाटी सारखा आकार करून त्यामध्ये तो गोळा भरून व्यवस्थित हे पॅक करायचं आहे. आपण बघू शकता हाताने अशी पारी करून घ्यायची आहे पिठाची, पातळ अशी पारी करून घ्यायची आहे. आणि हे जे मिश्रण आहे काजूचं आणि खोबऱ्याचं, हे यामध्ये आपल्याला अशा प्रकारे पॅक करायचं आहे आणि याचे छोटे छोटे पॅटीस बनवायचे आपल्याला, किंवा तुम्ही याला कचोरी म्हणू शकता. खायला फार छान लागते, टेस्टही फार छान असते. सारखी सारखी साबुदाणा खाऊन कंटाळा आला असेल तर ही नक्की एक डिश नक्की एकदा ट्राय करा.
टेस्टला फार भन्नाट लागते ही. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय आणि हे जे आपण पॅटीस केले आहेत ते सर्व आपण तळून घ्यायचे. तेल अगोदर गॅस फुल करायचा आहे व नंतर पॅटीस टाकताना एकदम मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे, कमी करून ठेवायचा आहे, नाहीतर आपले पॅटीस जळून जातील किंवा हे फुटण्याची शक्यता असते. हळूहळू एक एक करून सर्व पॅटीस आपण यामध्ये सोडून घ्यायचे तेलामध्ये आणि सावकाश असे हे तेल हलवत राहायचंय, जेणेकरून हे एकमेकांना चिकटणार नाही किंवा कढईला चिकटणार नाही किंवा फुटणार नाही तेलामध्ये. आपण बघू शकता आपल्या पॅटीसला एकदम मस्त असा गोल्डन येलो कलर आलेला आहे. याचाच अर्थ मस्त तळले गेलेत आपले पॅटीस. आपण बघू शकता सुंदर असे आपले पॅटीस चटणी सहित तयार आहे.